यानंतर आता मुंबईकरांना सावध करणारी बातमी आहे. नागरिकांनी आज समुद्रकिनारी जाणं टाळावं, कारण आज समुद्राला सर्वात मोठी भरती येणार आहे. दुपारी 1 वाजून 20 मिनिटांनी समुद्रात सर्वाधिक 4.67 मीटर उंचीच्या लाटा उसळण्याचा अंदाज आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी अशी सूचना महापालिकेनं केली आहे. आज 26 जुलै आहे. 26 जुलै 2005च्या त्या महाप्रलयाला 20 वर्ष पूर्ण झालेत आणि आजच समुद्राला सर्वात मोठ्या उंच लाटा उसळणार आहेत. त्यामुळे मुंबईकरांनो सावधान, समुद्रकिनारी जाणं टाळा आणि गरज असेल तरच घराबाहेर पडा. तर मुंबईतल्या 26 जुलै 2005च्या प्रलयकारी पावसाला आज 20 वर्ष पूर्ण होत आहेत. या दिवशी मुंबईवर निसर्गानं अक्राळ विक्राळ तांडव केलं होतं. अवघ्या 24 तासात मुंबईत 944 मिलीमीटर पाऊस पडला, जो 100 वर्षातील सर्वाधिक पावसाचा विक्रम ठरला. आजच्याच दिवशी 20 वर्षांपूर्वी जवळपास 1000पेक्षा अधिक नागरिकांचा मृत्यू झाला. 37,000 रिक्षा, 4,000 टॅक्सी आणि 900 बेस्ट बस जलमय झाल्या. हजारो घरं उद्ध्वस्त झाली आणि कोट्यवधींचं आर्थिक नुकसान झालं. संपूर्ण शहर थांबलं होतं आणि नागरिकांच्या मनात कायमची एक भीती निर्माण करून गेलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.